श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, माणूस हा इच्छांचा पुतळा आहे असं मी नेहमी सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते. का तर आपली एक इच्छा पूर्ण झाली की आपली लगेच दुसरी इच्छा तयार असते की बाबा देवा माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ दे. साहजिक आहे, ही स्वप्नही असतात, याला आपण इच्छाही म्हणू शकतो. आणि माणूस हा इच्छावादीच असावा, कारण कसं आहे, ज्यावेळेस तो माणूस इच्छावादी असेल त्यावेळेस त्याला छान स्वप्न पडतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने तो रात्रीचा दिवस करतो, मेहनत करण्याची करण्याचा प्रयत्न करतो. कारण त्याला माहिती असतं आज जर मेहनत केली, आज जर कष्ट जर घेतलं तर आपली स्वप्न, आपल्या इच्छा आपणच पूर्ण करू शकतो. आपली पुढची पिढी घडवण्यासाठी आज मेहनत घेणं, आज कष्ट करणं तितकंच गरजेचं आहे. आजचा जो उपाय आहे हा यासाठीच आहे. पहा, आपल्या अनेक इच्छा असतात, आपल्या स्वतःच्या अशा इच्छा असतात की बाबा रे माझं चांगल्या घरामध्ये लग्न व्हावं किंवा मला छान अशी संतती प्राप्ती व्हावी, माझ्या नवऱ्याने माझ्यावरती भरभरून प्रेम करावं, माझा नवरा व्यसनाधीन नसावा किंवा माझी बायको मला सुखदुःखात साथ देणारे असावी, कोणतंही संकट जरी आलं तरी ती साथ देणारी असावी. त्याचप्रमाणे मला हवी आहे तशी पार्टनर भेटावी, त्याचप्रमाणे मला मित्र मैत्रीण अशी भेटावी की मला प्रत्येक सुखात जरी साथ दिली नाही तरी चालेल, पण प्रत्येक दुःखामध्ये तिने न हाक मारता सोबत राहावं. त्यानंतर आपल्या इच्छा असतात आपलं करिअर, आपलं शिक्षण, करिअर ते छान व्हावं, अशा अनेक इच्छा असतात. आपलं स्वतःचं हक्काचं असं छप्पर आपल्या डोक्यावरती असावा, छोटं का होईना पण स्वतःचं आपलं घर असावा, स्वतःची गाडी असावा, स्वतःची जमीन असावा, म्हणजे प्रत्येक आपलं स्वतःचं असावा. असं कोणी येऊन म्हणलं नाही पाहिजे की बाबा हे तुझं नाही, हे माझं आहे, माझं मला दे, असं नाही, आपलं स्वतःचं असावा. म्हणजे माणसाच्या भरपूर इच्छा असतात. आपण एखादा उद्योग व्यवसाय चालू करण्याची सुद्धा आपली इच्छा असते. ती इच्छासुद्धा आपल्याला असं वाटतं की माझा स्वतःचा गाळा असावा, स्वतःचं माझं त्या उद्योग व्यवसाय चालू करण्याची ती जागा माझी स्वतःची असावी, कोणी येऊन म्हटलं नाही पाहिजे एकदा उद्योग व्यवसाय चालू झाला की बाबा रे खाली कर, असं. म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे स्वप्न असतात. एखाद्याने उद्योगधंदा चालू केला आहे तर तो जोमाने चालावा, असा अशा एक न हजारो इच्छा आपल्या असतात. आणि माणसाने खरंच इच्छा असाव्यात, इच्छा असाव्यात, छान छान स्वप्न पाहावे, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्राची दिवस, दिवसाची रात्र करावी. कारण आज जर मेहनत केली, आज जर कष्ट जर केलं तर पुढं जाऊन जो दिवस येईल तो आपलाच असणार आहे. त्यासाठी आज झटणं तितकं गरजेचं आहे. आजचा उपाय यासाठी आहे. तो उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.
आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शुक्ल पक्षातील शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष असे दोन पक्ष असतात, तर तिथं क्रू आणि शू असं दिलेलं असतं. तर व्यवस्थित शुक्ल पक्ष पहा, शुक्ल पक्षातील शुक्रवारच्या दिवशीच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय एकदम साधा सोपा आहे, घरातील कोणीही हा उपाय करू शकतो असा उपाय आहे. फक्त ज्यावेळेस तुम्हाला पिरियड, सुतक आणि हे असेल, विटाळ असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय नाही करू शकत. घरातील इतर कोणी जर केला तरी चालेल, म्हणजे पिरियड असताना इतर कोणी करू शकतो, परंतु सुतक आणि विटाळ जर असेल तर घरातील कोणीच हा उपाय त्यावेळेस करू शकत नाही. मग तो महिना तेवढा स्किप करायचा, पुढच्या महिन्यामध्ये जेव्हा शुक्ल पक्षातील शुक्रवार येईल त्या दिवसापासून सुरुवात करायची. पहा, कोणतीही इच्छा, कितीही कठीण इच्छा असू दे, प पैसे मिळवण्याची असो, कोणतीही असो, प्रत्येक आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याच्या दृष्टीने तुम्ही मार्गस्थ व्हाल. तुम्हाला नवनवीन तुमचे जे काही रस्ते आहेत ते खुले होताना दिसतील. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू. आता लिंबू असंच घ्या, जास्त कच्चं घेऊ नका. हे पहा, हे अर्ध कच्चं आणि अर्ध पिकलेलं असं आहे. आता हे अशा पद्धतीचं घ्या. आता ह्या लिंबावरती थोडेसे हे आहे पहा, हे असं असं घ्यायचं, म्हणजे पूर्ण हे घ्यायचं नाही, असं पूर्ण पिवळं नाही घ्यायचं आणि पूर्ण हिरवं पण नाही घ्यायचं. तर अशा पद्धतीची चार लिंब तुम्हाला लागणार आहे. आता हा उपाय सलग तुम्हाला सात दिवस करायचा आहे, सलग सात दिवस. म्हणजे शुक्रवारी सुरुवात केली तर शनिवारी पण, शु रविवारी पण, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्र म्हणजे गुरुवार आणि गुरुवारपर्यंत, गुरुवार सात दिवस होतात होतात. तर सात दिवस तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा. तर कंटिन्यू सातही दिवस चार चार लिंब तुम्हाला लागणार आहे. म्हणून एक खट्टी तुम्ही अर्धा किलो एक किलो लिंबू जरी आणून ठेवले तरीही चालेल. आता पावसाळा चालू आहे, लिंब भरपूर स्वस्त आहे, लिंबाचे उपाय तुम्ही सहजरित्या करू शकता. आणि लिंबाचे उपाय हे अतिशय फलदायी असतात, कारण कोणत्याही प्रकारचं तांत्रिक मांत्रिक कोणतंही आपल्यावरती बाधा असो किंवा कोणतंही आपल्यावरती पीडा असो, ते सर्व दूर करण्याची ताकद ह्या लिंबामध्ये आहे. हे लिंबू माता लक्ष्मीला, प्रत्येक आणि प्रत्येक देवाला अतिशय प्रिय आहे. या लिंबामध्ये सर्व वाईट शक्तींचा नाश करण्याची ताकद आहे. म्हणून ह्या एखादी चांगली गोष्ट खेचून आणण्याची सुद्धा या ताकद ह्या लिंबामध्ये आहे. म्हणून लिंबाचे होता होईल तितके उपाय तुम्ही करा. आपल्या चॅनलवरती सुद्धा भरपूर उपाय आहेत लिंबाचे, तुम्ही करू शकता. तर आता ही चार लिंब घ्यायची, लिंब बाजारातून आणली की एका दिवशी चारच घ्यायची, जास्त सगळी एकखट्टी धुवून नका ठेवू, ठेवू जरी ठेवली तर ती खराब होतात. म्हणून आणली का फक्त पुसून फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर चार लिंब घ्यायची. ही चार लिंब घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी इच्छा आहे, आता माझी इच्छा आहे घराची, माझं स्वतःचं घर घर व्हावं ही माझी इच्छा आहे, तर मी याच्यावरती काय लिहिणार, फक्त घर असं लिहिणार. तर तुमची नोकरीची इच्छा आहे, सरकारी नोकरीची, तर तुम्ही लिहिणार नोकरी. आता तुमची गाडी घ्यायची इच्छा आहे तर तुम्ही लिहिणार गाडी. तुमची जमीन घेण्याची इच्छा आहे तर तुम्ही लिहिणार जमीन. तुम्हाला वाटतं तुमच्या मुलाने इंजिनियर व्हावं तर लिहायचं इंजि माझ्या मुलाने इंजिनियर व्हावं. किंवा तुमच्या मुलाचं लग्न व्हावं तर ल मुलाचा विवाह, मुलाला संतती प्राप्ती तर मुलाला संतती प्राप्ती. म्हणजे जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला या लिंबावरती लिहायची. तर लिंबावरती काळ्या पेन, काळ्या शाईच्या पेननेच इच्छा लिहायची आहे. दुसरा कोणताही पेन घ्यायचा नाही, काळ्या शाईचा पेनच तुम्हाला इच्छा लिहिण्यासाठी घ्यायचा आहे. इच्छा लिहून झाली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे लिंबू आहे या लिंबाचे बरोबर मधोमध इथून कट करायचं, त्याचे दोन तुकडे दोन भागामध्ये असं विभाजन झालं नाही पाहिजे, तर फक्त वरून कट द्यायची, वरून आपण जे कट देतो ना इथून कट द्यायची, हे लिंबू असं राहिलं पाहिजे. म्हणजे आपण असं हे करतो ना, आता समजा हे लिंबू आहे असं पकडा, क्लिप आहे, हे लिंबू आहे असं पकडा, तर फक्त हे असं झालं पाहिजे, फक्त लिंबू असं झालं पाहिजे, म्हणजे डायरेक्ट दोन भाग नाही झाली पाहिजे, तर लिंबू आहे तर फक्त असं विभागलं गेलं पाहिजे दोन भागामध्ये, तर तो तोडायचं नाही, पूर्ण कट नाही द्यायचा, तर फक्त दोन भागात विभागलं जाईल असं करायचं. तर चारही लिंबांना बरोबर मधोमध, मधोमध म्हणजे आता पहा इकडं हा दांडा आहे लिंबाचा आणि हा शेंडा आहे, ते इथून शेंड्यापासून ह्या दांड्यापर्यंत असा कट द्यायचा, उभं उभं लिंबू चिरायचं, आडवं इथून मधून मधून आडवी चीर द्यायची नाही तर उभं चिरायचं, उभं उभं चारही लिंब चिरून घ्यायची. त्यानंतर ही चारही लिंब एका प्लेटमध्ये घ्यायची, प्लेटमध्ये ठेवायची, चारही लिंबावरती जी इच्छा आहे ती इच्छा लिहायची आणि एका प्लेटमध्ये ठेवून ही चारही लिंब तुमच्या स्वतःवरून सात वेळा तुम्हाला अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने ओवाळून घ्यायची आहे. आता तुमच्यावरूनच का, तर तुमची इच्छा आहे म्हणून तुमच्यावरून, तुमच्या मिस्टरांची इच्छा आहे जॉबमध्ये त्यांना प्रमोशन हवं आहे किंवा त्या म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून जरी उतरवून घेतली तरीही चालेल. पण कसं असतं माहिती आहे का, घरातील प्रत्येकच व्यक्तीचा ह्या सर्वावरती विश्वास असेल असं नसतं, काही लोक नास्तिकसुद्धा असतात, तर ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यावरून जरी उतरून घेतलं तरीही चालेल. घरातील समजा लहान मुलं आहेत त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी ही तुमची इच्छा आहे, तर तुमच्या मुलांवरून सुद्धा तुम्ही सात वेळा अँटी क्लॉकवाईज ही लिंब उतरवून जरी घेतले तरी चालेल. ही लिंब उतरवून घेतली का अशीच ही लिंब खाली ब ठेवायची नाही, काय नाही काय नाही, असंच घराच्या बाहेर जायचं, मेन दरवाजाच्या बाहेर बाहेर गेलं का जिथं चौक आहे, चौक म्हणजे जिथे चार रस्ते जातात, चारही दिशांना चार रस्ते जातात, अशा ठिकाणी ही लिंब तुम्हाला नेऊन ठेवायची आहेत. आता ताई आमच्या जवळपास असा रस्ता नाही काही नाही, तर पहा तुमच्या जवळपास जर रस्ता नसेल, मोकळी जागा जर असेल तर मोकळ्या जागेमध्ये दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि चारी बाजूला चार चारी दिशांना चार लिंब ठेवून द्यायची, असं केलं तरी चालेल. आणि तिथून थेट घरी यायचं, घरी आलं की जातानाच घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर बकेट भरून पाणी ठेवायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, चूळ भरायची आणि नंतर तुमचं जे काही काम आहे ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने रोज तुम्हाला हा उपाय सात दिवस करायचा आहे. आता याचा कधी करायचा तेही सांगते, दिवसभर नाही करायचा, तर सकाळी पहाटे सकाळी पहाटे तुम्हाला सहाच्या आतमध्ये म्हणजे सूर्योदयापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या नंतर म्हणजे साडेसहा सातच्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज एकच टायमिंग असावा, टायमिंगमध्ये चेंजेस करू नका.
एकाच टायमिंगला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रोज ह्याच पद्धतीने लिंब घ्यायची, इच्छा लिहायची, एका वेळेस एकच इच्छा लिहायची, सातही दिवस एकच इच्छा लिहायची, इच्छा बदलायची नाही. जर सात दिवसाच्या आतमध्ये जरी तुमची इच्छा पूर्ण जरी झाली तरी सात दिवसाचा आपण हे ठरवलेलं आहे, तर सात दिवस हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर उपाय जर केला तर निश्चित तुमची इच्छा पूर्ण होणारच आहे. आता पहा, एखाद्याची संतती एखाद्याची संतती प्राप्तीची इच्छा आहे तर ती सात दिवसात पूर्ण होणार आहे का हो? नाही, बरोबर की नाही? आणि तुम्ही म्हणाल की ताई मी सात दिवस झालं उपाय केला पण माझी इच्छाच पूर्ण झाली नाही. नाही, तुमची इच्छा पूर्ण होणार, तुम्ही त्या दिशेने मार्गस्थ होणार. तुम्हाला त्यामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होण्यास हा उपाय मदत करणार. त्याचप्रमाणे पहा, तुम्हाला समजा गाडी घ्यायची, बंगला घ्यायचा आहे, जमीन घ्यायची, पण तुम्ही काहीच कमवत नाही आहे, तुम्हाला काम नाही, धंदा नाही आणि तुम्हाला सर्व सर्व काही करायचं आहे, ते शक्य आहे का नाही? तर त्यासाठी तुम्हाला आधी कामधंदा करावा लागेल, त्याला कामधंदा शोधावा लागेल, नोकरी व्यवसाय करावा लागेल, तर तुम्ही तुमच्या ही स्वप्न इच्छा पूर्ण करू शकता. तर तुम्हाला हे नोकरीचे कामधंद्याचे मार्ग खुले होतील, नवनवीन तुम्हाला अपॉर्च्युनिटी येतील, यासाठी हे उपाय आहेत. पहा, कोणतीही सेवा कोणताही उपाय करताना हा मनोभावे पूर्ण पॉझिटिव्हली करायचा असतो, तर त्याची अनुभूती भेटते. आणि कोणताही उपाय सेवा जरी करीत असाल तरीही जो काही कामधंदा करत आहात, उद्योग व्यवसाय करतात, तो स्टॉप करायचा नाही. उलट मी तर म्हणे त्याचं स्पीड हजारो पटीने वाढवायचा आहे. रात्रीचा दिवस जरी करायला लागला तरीही ती तयारी ठेवायची, तरच तुम्हाला छान असं बदल तुमच्या जीवनामध्ये होताना दिसतील. याची सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ होता होईल तितके शेअर करा, व्हिडिओला लाईक करत चला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजवून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.